संपूर्ण महाराष्ट्रात शालेय विद्यार्थ्यांसाठी अलीकडच्या काळात स्पर्धा परीक्षेला अधिक महत्त्व प्राप्त झाले. या स्पर्धेत आपला पाल्य याने सहभाग घेतलाच पाहिजे, तरच त्याने येणाऱ्या काळात भवितव्य निर्माण होऊ शकते, अशी धारणा प्रत्येक पालक वर्गामध्ये निर्माण झाल्याने पालकांनी या स्पर्धेकडे व मुलाच्या भवितव्याकडे अशा विविध स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी सातत्याने धडपड केली जाते. म्हणूनच अशा प्रकारच्या विविध स्पर्धा परीक्षेत पालकांबरोबरच विद्यार्थ्यांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून येतो आहे. दिनांक 7 जानेवारी रोजी बीड जिल्हा कॉर्डिनेटर श्री संतोष राऊत सर यांच्या मार्गदर्शनाखाली एमटीएस ऑलिम्पियाड परीक्षा उत्साहात संपन्न झाली. अंबाजोगाई शहरात नामवंत असलेल्या चार शाळेमध्ये परीक्षा केंद्र निर्माण करण्यात आले होते. सुमारे 1500च्या जवळपास शालेय विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवला होता व संतोष राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तंतोतंत परीक्षेची पूर्वतयारी करून घेण्यात आली होती. अगदी बोर्डाप्रमाणेच नियोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांबरोबरच पालकांचाही उत्साह या स्पर्धेच्या परीक्षेमध्ये पाहावयास मिळाला. दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी अंबाजोगाई शहरात एमटीएस ऑलिम्पियाड परीक्षा उत्साहात संपन्न झाली. ही स्पर्धा परीक्षा पहिली ते आठवी या वर्गासाठी मराठी, सेमी व इंग्रजी माध्यमातून घेतली जाते. परीक्षेचे नियोजन शहरातील चार परीक्षा केंद्रावर अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आले होते. यात इयत्ता पहिली ते दुसरीच्या 511 विद्यार्थ्यांनी योगश्री नूतन विद्यालय, प्रशांत नगर, इयत्ता तिसरी ते चौथी 485 विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल, अंबाजोगाई, इयत्ता पाचवी ते आठवीच्या 315 विद्यार्थ्यांनी गोदावरीबाई कुंकलोळ कन्या शाळा, तर इयत्ता पहिली ते आठवीच्या 115 विद्यार्थ्यांनी दादाराव कराड विद्यालय, नागझरी परिसर या ठिकाणी अशा एकूण 1426 विद्यार्थ्यांनी अगदी उत्साहात परीक्षा दिली. स्पर्धेच्या युगात अगदी बालवयापासून स्पर्धा परीक्षा हसत खेळत देण्याचा अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. या स्पर्धा परीक्षेतून विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षा विषयाची भीती कमी होते, विद्यार्थ्यांचा स्वयं अध्ययनाची आवड निर्माण होते, असे मत परीक्षेसाठी सोबत आलेल्या पालकांनी व शिक्षकांनी व्यक्त केले. तसेच अशा प्रकारचे उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवले जावे अशी अपेक्षाही व्यक्त केली. केवळ शहरी भागातूनच नव्हे तर ग्रामीण भागातूनही अनेक शिक्षकांनी व पालकांनी आपल्या पाल्यांना व विद्यार्थ्यांना ही संधी उपलब्ध करून दिली. परीक्षेचे यशस्वी नियंत्रण जिल्हा कॉर्डिनेटर श्री संतोष राऊत यांनी केले, तर परीक्षा यशस्वी करण्यासाठी संतोष सुरवसे, राजकुमार सूर्यवंशी, दुर्गादास देशपांडे, ओम लोंढा sir, Nitin Chavan, Shivaji Survase sir, Kokare sir, Holkar sir आदींनी परिश्रम घेतले. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
आज हां.
संतोष राऊत सर, एमटीएस ऑलपियाड स्पर्धा परीक्षा नुकतीच आज पार पडली आणि आज आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये किती सेंटर निर्माण केले होते आणि किती विद्यार्थी बसले होते? आपण जिल्हाध्यक्ष आहात.
अंबाजोगाई केंद्रासाठी मी या ठिकाणी 4 केंद्राचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सर्वप्रथम योगेश्वरी नूतन विद्यालय, प्रशांतनगर, अंबाजोगाई, त्यानंतर Chhatrapati Sambhajiraje global school, Pokri road, Ambajogai आणि गोदावरीबाई कुंकुदोळ योगेश्वरी कन्याशाळा आणि नंबर 3चं MIT म्हणजेच कैलासवासी दादाराव कराड, अंबाजोगाई या ठिकाणी परीक्षेचं नियोजन करण्यात आलेलं होतं आणि एकूण 1,500च्या जवळपास विद्यार्थ्यांनी सर्व केंद्रातून परीक्षा देण्यात आलेली आहे.
अशा विविध स्पर्धा ज्या असतात शालेय विद्यार्थ्यासाठी, हे वर्षभरातून आपण किती स्पर्धा घेत असतात?
4 ते 5 प्रकारच्या विविध स्पर्धा घेतो सर.
अच्छा, या स्पर्धेचा निकाल केव्हा असतो?
या स्पर्धेचा निकाल ऑनलाईन 1 महिन्यामध्येच लागून जातो आणि शाळेवर जूनला पोचतो. आज स्पर्धा परीक्षा हे सर्व पालकांना माहीत झालेली आहे आणि स्पर्धा परीक्षेचं महत्त्व काय आहे हे सांगायची गरज पडलेली नाही, आता राहिलेली नाही. त्यामुळे स्पर्धा परीक्षेला विद्यार्थ्याबरोबरच पालकांचाही कल जास्त वाढत आहे, कारण स्पर्धा परीक्षेशिवाय पुढं कोणत्याही परीक्षा देता येत नाहीत. त्यामुळे विद्यार्थी जास्तीत जास्त बसतात आणि बसत राहतील पुढेही आणि भविष्यात आणखी काही केंद्र निर्माण करण्याची आम्हाला गरज पडणार आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव श्रुती कोकाटे आहे. माझी आजची परीक्षा खूपच चांगली गेली. मी ह्या परीक्षेसाठी फार अभ्यास केला होता आणि अभ्यास केल्याप्रमाणे आज माझी परीक्षा खूप चांगली गेली. अशाचप्रमाणे मी आणखीनही अभ्यास करेल, आणखीनही पुढे जाईल व माझ्या शाळेचे नाव मोठे करेल.
आजच्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुला कुठला कुठला तरी एक प्रश्न असा विचारलेला आहे, कुठला बी सांग, जे जे विचारला गेलेला आहे ते. कोणता प्रश्न विचारला होता तुला?
खूप सारे प्रश्न विचारले होते.
एक सांग त्यापैकी कुठला बी जे प्रश्न विचारला होता.
पुढीलपैकी एखादी पुढीलपैकी चुकीची आकृती ओळखा.
आकृतीवर त्याच्यावर उत्तर आपण तुम्ही काय दिलं?
हां. जे बरोबर उत्तर होतं ते दिलं.
अच्छा, ठीक. वाटते तुला परीक्षा?
मला माझी परीक्षा खूप छान गेली काय आणि मी खूप अभ्यास केला होता या परीक्षेसाठी. त्याप्रमाणे मला खूप छान परीक्षा गेलेली आहे.
ठीक. का नाव बेटा?
माझं नाव शिवम दयानंद पालकर आहे.
आज जी स्पर्धा परीक्षा झाली कशी वाटली?
छान वाटली.
सर्व प्रश्न म्हणजे परीक्षेसाठी जे प्रश्न विचारले होते ते एकदम कसे सोपे होते का अवघड होते?
सोपे होते. अभ्यास केल्यामुळे सोपे गेले.
सोपे होते. असा परीक्षकांनी एखादा प्रश्न तुला विचारला, असा कोणता प्रश्न होता एखादा यापैकी?
यापैकी नाही.
तुम्ही कुठला तरी एक सांग की जे प्रश्नपत्रिकेमधला कुठला बी एक प्रश्न सांग मला.
Odd man out. Odd man out.
काय प्रश्न होता?
ऑड मॅन आउट, चुकीचा पर्याय बाजूला काढा.
त्याचं उत्तर तुम्ही काय दिलं?
अचूक दिलं, बरोबर दिलं.
अच्छा, ठीक आहे. एकदम सोपी होती. ठीक.
माझे नाव विजय मुंडे आहे.
अच्छा, आज जी स्पर्धा झाली कशी होती?
आजची स्पर्धा एकदम सोपी होती.
अच्छा, सगळे प्रश्न सोपे होते का अवघड होते?
सगळे प्रश्न सोपे होते. सरांनी आमची खूप चांगली तयारी घेतली होती.
अच्छा, आपल्या MIT परिवाराला पहिल्यांदाच सेंटर मिळालं, मग आपण ही तयारी कशा प्रकारे केली होती?
आमचे MIT Kailaswasi Dadarao Karad विद्यालयाला पहिल्यांदा सेंटर मिळाले. आम्ही अगोदरच सरांनी आम्हाला सांगितले होते की सेंटर मिळाले आहे, तरी तुम्ही तयारी एकदम जोरात चालवा, म्हणून आम्ही तयारी खूप केली होती. सरांनी आमचा दरवेळेस प्रॅक्टिस घेतली, दररोज प्रॅक्टिस घेतली होती.
एकंदर आजचा पेपर सोपा गेला.
हां सर.
ठीक. दीदी, कसा गेला पेपर?
खूप इझी.
कसा गेला पेपर?
खूप इझी होता.
काय होतं प्रश्न? प्रश्न कसे होते, सोपे होते का अवघड होते?
सोपे होते.
सोपे होते. कसा गेला पेपर?
सोपा.
सोपा होता का? सर्व प्रश्न आले का? ठीक.
सोहम.
आज जी स्पर्धा परीक्षा झाली कशी गेली?
सोपी. आमच्या शाळेने पूर्णपणे तयारी करून घेतली म्हणून सोपी गेली.
अच्छा, कोणते प्रश्न तुला विचारले होते?
ते
एखादा प्रश्न सांग मला.
म्हणजे सांगू शकत नाही.
एखादा प्रश्न सांग की.
मराठीचे समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी असे वेगवेगळे बुद्धिमत्तामध्ये आकृत्यांचे, वेनाकृत्यांचे प्रश्न होते.
असा प्रश्न. अच्छा, हे तुला प्रश्न विचारले, याचं एखाद्याचं उत्तर सांग मला काय.
आता शिक्षक, विद्यार्थी आणि गुरु असं एक चार्ट दिलता आणि वेन आकृतीचा प्रश्न होता. त्याच्यात म्हणजे एक शाळा, शिक्षक, गुरु आणि विद्यार्थिनी, तर त्रिकोणाची शाळा केली आणि एक चौकोन शिक्षक आणि मुलगा व मुलगी त्रिकोणात.
हां, ठीक, सोपा गेला म्हणून.
हो.
ठीक. दीदी, कसा गेला पेपर? कसा गेला पेपर?
बेटर.
हां, म्हणजे काय नेमकं आज जी स्पर्धा परीक्षा झाली हे सोप्या पद्धती होती का अवघड होती?
बेटर. सोपे.
सोपी होती.
हो.
कोणताही एक प्रश्न काय सांग बरं मला. कोणता जे जे प्रश्न विचारले होते त्याचा कोणताही प्रश्न सांग मला, कोणता विचारला होता?
समानार्थी लिहिणे, समानार्थी शब्द असे. अजून वाक्य वाक्य बराबर कोणचं, चुकीचं कोणचं ते ओळखायचं.
अच्छा, मग तुझं उत्तर काय दिलं त्याला?
बराबर होते दोन.
म्हणजे सोपा गेला मग.
हां.
ठीक.
दीदी, कसा गेला पेपर?
पेपर सोपा गेला.
परीक्षेची तयारी कशा प्रकारे केली होती?
मी बुद्धिमत्ताचं जास्त सोडवलं होतं आणि इंग्लिशचे टेन्स वगैरे ग्रामरचं जास्त केलं होतं आणि मराठीचं व्याकरण आणि लेखक कवी जास्त केलं ते आणि गणिताचे काही प्रश्न.
अच्छा, या स्पर्धा परीक्षेची तयारी कशा प्रकारे करण्यात आली होती?
म्हणजे?
तयारी कशी करण्यात केली होती?
मी घरी आत्ता जे सांगितलं तेच तर केलं होतं.
अच्छा, सोपा गेला पेपर. एखादा प्रश्नाचं उत्तर सांग बरं मला, एखादा प्रश्न सांग मला.
एक असा प्रश्न होता की प्रख्यात्रींनी कोणता हे केला, सॉरी, म्हणजे खालीलपैकी कुणी कोणता ग्रंथ लिहिला किंवा साहित्य लिहिला असं.
अच्छा, त्याचं उत्तर काय?
कण्याचे पाणी असं काहीतरी होतं, तर त्याचं उत्तर मी प्रख्यात केलं.
म्हणजे सोपा गेला म्हणजे. ठीक आहे. कसा गेला पेपर?
सोपा होता, हिच फक्त मॅथ्स थोडं हार्ड होतं.
अच्छा, मॅथ थोडा अवघड गेला का?
हा, थोडा हार्ड होता.
कसं गेला?
छान गेला.
छान गेला?
हो.
एकदम सोपा गेला?
हो, सोपा.
तुला कसा गेला?
खूप छान गेला, सोपा होता.
पण छान गेला का छान सोडवला?
हो, छान गेला आणि सोडवला पण.
अच्छा, काय नाव तुझं?
मानसी कदम. मानसी कदम. मानसी कदम.
अच्छा, मानसी कदम. कसा गेला पेपर?
छान गेला.
परीक्षेची तयारी कशी केली होती?
छान केली होती.
तयार केली होती. एखादा प्रश्न सांग बरं मला, काय विचारला होता त्यांनी तुला प्रश्न? पहिला प्रश्न काय होता?
आम्हाला पहिल्या प्रश्नामध्ये पोयम दिली होती, त्याचे आन्सर्स द्यायची होती.
अच्छा, काय दिलं त्याचं तो आन्सर?
आता ते कसं सांगता येईल?
सांगता येत नाही. ठीक आहे. काय नाव तुझं?
सई बळण घोगरे.
हां?
सई. सई.
कसं गेला आजची जी स्पर्धा परीक्षा झाली ती कशी गेली?
सोपी.
सोपी गेली. सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित दिली तू?
हो.
ठीक आहे. मॅडम, तुम्हाला काय वाटतं, ही जी स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी भरली होती, काय वाटतं?
नाही, स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्याच आहेत, कारण आता सध्या कॉम्पिटिशनचं युग आहे आणि मुलांनी अभ्यास करायलाच पाहिजे मन लावून आणि स्पर्धा परीक्षा आत्ताच्या युगात खूप नेसेसरी आहेत, एवढंच म्हणणं आहे माझं. हो.
ठीक. प्रश्नाकडे काय नाव तुझं?
मृणाल गंगणे.
अच्छा, कशी गेली स्पर्धा परीक्षा?
सोपी पण नाही आणि अवघड पण नाही, बरी गेली. सोपी
सोपी पण गेली आणि अवघड पण गेली.
हा.
अच्छा, काही तयारी केली नव्हती काही?
नाही केलती, पण काही प्रश्न आले नाहीत, काही प्रश्न सोडवले.
चला, काय प्रयत्न तर केलेस ना तू, पण आता पुढच्या परीक्षेला चांगली तयारी करणार?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. काय नाव तुझं?
कृष्णा.
कसा गेला पेपर?
सोपा.
काय सोप म्हणजे काय काय प्रश्न विचारले होते?
संत म्हणजे त्याचं 2-3 चुकले माझे आणि चार पाच असे थोडे बरोबर आले आणि थोडे चुकले.
काय?
सोपी गेली परीक्षा.
मग तुला जे पेपर मिळाला होता परीक्षेसाठी, त्यातलं काय काय त्याचं काय वाचन, तयारी केली होती तू?
हो.
अच्छा, मग आता येणाऱ्या स्पर्धा परीक्षेत तू उतरणार?
हो.
अच्छा, म्हणजे छान गेला म्हणा.
हो.
ठीक आहे, ठीक ठीक. कसं गेला पेपर?
चांगला.
चांगला गेला?
हो.
काय काय सोडिलं?
हां, समानार्थी, पुन्हा इंग्लिशमध्ये वाक्य, ग्रामर आणि गणित.
ठीक आहे, म्हणजे छान गेला म्हणा की?
हो.
ठीक आहे, हो. कसं गेला पेपर?
छान गेला.
छान गेला?
हो.
एकदम छान?
हो.
ठीक ठीक. माझ्याकडे बघून सांग.
पेपर छान गेला.
काय काय होतं परीक्षेमध्ये?
सगळंच.
जनरल नॉलेज होतं, मराठी होतं,
मराठी होती.
ठीक.
सोपा.
कोणती होती परीक्षा? परीक्षेचं नाव काय?
एमटीएस ऑलपियाड.
अच्छा, छान गेला का? सगळे प्रश्न उत्तर आले तुला? सगळे प्रश्नाचे उत्तर आले? अच्छा, कसं गेला पेपर?
सोपा.
सोपा गेला. काय काय लिहिलं? प्रश्न कोणते होते?
भल्या क्रमांक 1, 2.
सोपे होते?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. कसा होता पेपर?
सोपा.
सोपा होता. परीक्षेचं नाव काय होतं?
एमटीएस.
बरं, ठीक आहे. कसा गेला पेपर?
छान.
हां?
छान.
कसे होते प्रश्न, कसे होते?
सोपे.
सोपे होते. ठीक आहे. दीदी, तुला कसं गेला पेपर?
छान.
तुझं नाव काय?
प्रियल.
कितीला आहे तू?
पहिली.
हां?
पहिली.
पहिलीला. पेपर छान गेला. ठीक. कसं गेला पेपर मॅडम? नाही, विद्यार्थ्यांना पेपर सोडला, आपण पालक आहात, कसा गेला पेपर?
सोपा गेला म्हणायली.
ठीक.
साळण शेटे.
परीक्षेचा पेपर कसा गेला?
छान गेला.
चांगला गेला का? ठीक. तुम्हाला काय वाटतं परीक्षेविषयी?
परीक्षा एकदम सोपी होती आणि विद्यार्थ्याचा उत्साह पण खूप छान होता. पालकांचा सहकार्य पण तसंच लाभलेलं आहे परीक्षेविषयी. शिक्षकांचे मार्गदर्शन व्यवस्थित झाले. हो.
देवांश.
कसा गेला पेपर?
छान.
छान गेला.
हा.
तुझं नाव काय?
देवांश.
अच्छा, सगळ्या प्रश्नाचे उत्तर आले तुला?
हो.
ठीक आहे, ठीक.
हा.
तुझं नाव काय?
अजिंक्य.
अच्छा, कसा गेला पेपर?
छान.
छान गेला. तुला सगळ्या प्रश्नाचे उत्तर आले का?
हो.
ठीक आहे, ठीक, ओके.
तुझं नाव सांग. गजानन मुडेगावकर.
अच्छा, कसा गेला पेपर?
छान गेला.
आवडला?
हो.
बरं, ठीक आहे, ओके. बरं.
दानिश.
अच्छा, पेपर कैसा गया?
अच्छा गया.
अच्छा गया. पूरे क्वेश्चन आ गए आपको? अभी आने आने वाले स्पर्धा परीक्षा में सहभाग लेंगे? अच्छा, ठीक है, ठीक है.
शौर्य.
अच्छा, कसा गेला पेपर?
अच्छा.
छान गेला. आवडला तुला? तुला सगळ्या प्रश्नाचे उत्तर आले का?
सांगायचं हो.
सर, तुमच्या या परीक्षेविषयी तुम्हाला काय वाटतं सर?
सर, ही जी परीक्षा आहे मुलांना स्पर्धा परीक्षेत ज्ञान होण्याकरता फार आवश्यक आहे. इथून पुढे मुलं जे आहेत ते आणखीन चांगल्या पद्धतीने कार्य करू शकते.
ठीक.
वीरेंद्र.
अच्छा, कसा गेला पेपर?
चांगला गेला.
सर्व प्रश्न तुला आले तुला?
हो.
सर्व प्रश्न उत्तर लिहिलास तू?
हो.
इथून पुढच्या कुठल्याही स्पर्धेला उतरणार तू?
हो.
क्या बात आहे. Okay, thank you.
Shruti.
अच्छा, कसा गेला पेपर?
इझी.
छान गेला?
हां.
सर्व प्रश्न आले तुला?
हो.
अच्छा, ठीक. सर, तुम्हाला काय वाटते सर?
चांगली पद्धत.
ही जी स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी जी ठेवलेली स्पर्धा आहे,
मुलांना हे भविष्यासाठी चांगली आहे.
परीक्षेचं नियोजन कशा प्रकारे होतं?
घरी तिची अभ्यास करून घेतला, शाळेतले स्टाफनी करून घेतला.
अच्छा.
हो, चालतं.
कसा गेला पेपर?
छान.
सर्व प्रश्न आले तुला उत्तर? तिथून पुढे अशी स्पर्धा जर घेतली तर तू उत्तर सहभाग घेणार का?
हो.
ठीक आहे.
श्रीनिवास.
अच्छा, सर्व परीक्षा सोडल्या?
हो.
पेपर सोडला सगळा?
हो.
सर्व प्रश्न उत्तर आले का सर तुला?
हो.
ठीक आहे, छान. नाव काय तुझं?
विराज राहुल कदम.
परीक्षा कशी गेली?
चांगली.
चांगली गेली. सर्व प्रश्न आले तुला? ठीक आहे. तुम्हाला काय वाटतंय?
खूप छान सर, कारण तुम्ही छोट्या छोट्या लेकरांच्या एक्झाम घेतात आणि मुलांना यातून कॉन्फिडन्स मिळतो. खूप छान वाटलं सर.
पेपर कसा गेला?
छान गेला.
छान गेला. सर्व प्रश्न आले तुम्हाला?
हो.
प्रश्न कसे होते?
छान. हो.
कोणते एखादा प्रश्न सांगा बरं आम्हाला. कोणताही प्रश्न एक एक सांगा आम्हाला. काय तुम्हाला काय विचारलं?
आरशातली प्रतिमा.
अच्छा, तुला?
दूध कोणत्या कलरचा असतो?
अच्छा, दोघांनी याचं उत्तर लिहिलं. वा वा, अभिनंदन. ठीक आहे.
हो.
स्पर्धा परीक्षा तू सहभाग घेतलास, कसा गेला पेपर?
छान.
छान गेला. सर्व प्रश्नाचं उत्तर लिहिले?
हो.
एकदम छान लिहिलं का? ठीक आहे.
आदिश्री शेषराव.
अच्छा, सर्व प्रश्नाचे उत्तर आले तुला?
हो.
सगळे एकदम छान सोडले?
हो.
प्रश्न अवघड होते का सोपे होते?
सोपे.
सोपे होते. मग सगळे सोडले तू?
हो.
अच्छा, तुम्हाला काय वाटते मॅडम?
छान. मुलांचं म्हणजे कसं आहे, बेसिकपासून एकतर त्यांच्यामध्ये स्टेज डेअरिंग नसती, काही नसती आणि एक्झामच्या थ्रू त्यांना एक नवीन उत्साह भेटते आणि आत्तापासून जर सवय लावली तर भविष्यात त्यांचं फ्युचर पण चांगलं बनते आणि कॉम्पिटेटिव्हची तयारी बेस पक्का व्हायला सुरुवात झाली आता मुलांची. Thank you.
छान निलेश जोगदंड.
कसा गेला पेपर?
छान गेला.
छान गेला. प्रश्न कसे होते?
चांगले होते.
मला एखादा प्रश्न सांग बरं, काय विचारलं त्यांनी?
आरशामध्ये आपण जर दिसला तर इकडला हात इकडं दिसतं.
अच्छा.
का इकडला हात इकडं दिसतो.
मग तुम्ही उत्तर काय लिहिलं?
इकडला हात इकडं दिसतंय.
दिसतंय. बरं, हो. काय नाव तुझं?
प्रसन्न शंकर खरटमोल.
कसा गेला पेपर?
छान.
कोणती होती परीक्षा? परीक्षेचं नाव काय?
MTS.
MTS होती, एमटीएस ऑलिम्पियाड. ठीक आहे, ठीक आहे. सर्व प्रश्नाचे उत्तर लिहिली?
येस.
तुम्हाला काय वाटतं?
सर, छान आहे परीक्षा वगैरे छान होती. अशीच एक्झाम वगैरे राहिल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये इम्प्रूव्हमेंट वगैरे होणार आहे आणि मला तर वाटतं असं म्हणजे स्पर्धा परीक्षा अनेक अनेक झाले पाहिजे याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे मॅडम पण होते याच्यामध्ये, त्यांचं बी विद्यार्थ्यांना सहकार्य वगैरे चांगले केलेलं आहे त्यांनी.
My name is Sharin.
My name is, पूर्ण स्कूल नेम पण सांगायचं, स्टँडर्ड सांगायचा. आणि आजचा पेपर खूप व्यवस्थित होता. आम्हाला कुठलीही अडचण न येता आम्ही आज हे पेपर सॉल्व केलेला आहे. अशा पद्धतीने सांगा. हां.
सांग.
सुप्रभात सर्वांना. माझे नाव शरीर कैलास आहे. माझे शाळेचे नाव संकल्प विद्या मंदिर आहे. मी आज योगेश्वरी शाळेत खूप सोपा पेपर होता, तो सोडवला. आम्हाला कुठलीही अडचण येता आम्ही पेपर सोडवला. धन्यवाद.
हो मॅडम, तुम्हाला कसं वाटतं या physics एमटीएस ऑलिम्पियाड स्पर्धा परीक्षा झाली, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार सर्वांना. आज ऑलिम्पिड MTS या एक्झाम योगेश्वरी शाळेमध्ये जी आयोजित केलेली होती, तर सर्वप्रथम मी राऊत सरांचे खरंच अभिनंदन करते व आभारही मानते, कारण अशा लहान वयापासून विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक बनवणे हे खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर त्यांचे जे काही नियोजन आहे हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने कुठल्याही अडचणीला न येता विद्यार्थ्यांना व्यवस्थित पेपर देणे असेल किंवा इतरही गोष्टीमध्ये खूप छान पद्धतीने ह्या स्पर्धाचं आयोजन केलं होतं आणि पेपरही अगदी व्यवस्थित कुठल्याही न चुका करता विद्यार्थ्यांनी चांगले सॉल्व केले असतील. धन्यवाद.
काय नाव तुझं?
माझं नाव सिद्धी निखिल शेटे आहे. माझ्या शाळेचं नाव सोमेश्वर प्राथमिक विद्यालय आहे.
अच्छा, आज जी स्पर्धा झाली एमटीएस ऑलिम्पियाड, ही परीक्षा कशी झाली?
मस्त झाली.
प्रश्न कसे होते?
सोपे होते.
सोपे होते. मला एखादा प्रश्न सांग बरं, कोणता विचारला तुला त्यांनी? कोणताही एक प्रश्न सांग मला. कोणता प्रश्न? मग तू काय लिहिलं? तू उत्तर काय लिहिलं?
लक्षात नाही.
कुठल्याही एका प्रश्नाचं उत्तर तू काय लिहिलं? नाही लिहिला. तुला जे सोडलं सांग मग तुझं. बघ, ते पेपर तुला सोपा गेला का?
हो.
मग काय लिहिलं पेपरमध्ये तू? पेपरमध्ये काय लिहिलं का लिहिलंच नाही?
लिहिलं.
मग काय लिहिलं?
पण लक्षात नाही.
बरं, ठीक आहे, चला, okay okay okay, thank you, thank you.
बोल, हां, बोल, हां.
आणि मुलांचा बौद्धिक विकास होतो.
काय नाव तुझं?
श्रुती.
अच्छा, आजी एमटीएस ऑलपियाड जी स्पर्धा परीक्षा झाली, कशी वाटते तुला?
सुंदर.
सुंदर गेली. सर्व प्रश्नाची उत्तर लिहिली तू?
हो.
एखादा प्रश्न मला सांग बरं.
आयतात किती बाजू होत्या?
हां.
4.
आणि त्याचं उत्तर तू काय लिहिलं?
4च.
वा वा, गुड गुड गुड, thank you. काय नाव तुझं?
अनुराग.
अच्छा, आजी स्पर्धा परीक्षा झाली, तुला कशी गेली?
छान.
सर्व प्रश्न उत्तर सोडवलेस तू?
हो.
सगळे? मला एखादा प्रश्न परीक्षेने तुला विचारला, कोणता होता प्रश्न? एखादा सांग, कोणताही एक प्रश्न सांग मला. आठवत नाही? बरं, ठीक आहे. मॅडम, ही जी स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी भरवली जाते, आपणास काय वाटतं?
म्हणजे लेकरांची प्रगती होते आणि लेकरांना ह्याच्यामधून नवीन नवीन असं जनरल नॉलेजमध्ये हे होते, त्याच्यामुळे हे छान वाटते.
त्याच्यामुळे म्हणजे विद्यार्थ्याच्या परीक्षेबरोबर तुम्ही सुद्धा परीक्षा दिली नाही, पण त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहता.
उभा राहतो.
ठीक आहे.
एकदम.
परीक्षेचं नियोजन?
नियोजन काही नाही, आम्ही पूर्वीपासूनच तयारी करत आलोत मुलांचे. हे अचानक जरी परीक्षा फेब्रुवारीची जानेवारीमध्ये आली तरी पण आम्ही एक आठवडा दिवसभर आम्ही शाळेमध्ये हेच प्रयोग राबवला की परीक्षेचा सोडवून घेणं, सांगणं, त्यांचे क्वेश्चन कोणते असतील सोडवणं, एकदम छान.
विद्यार्थ्याच्या सुप्त गुणासाठी?
हां, सुप्त गुणासाठी आवश्यक आहे आणि मुले यातून टॅलेंट होतात. हां, आणि त्यांना एक आत्मविश्वास निर्माण होतो की मी पहिलीपासूनच काहीतरी नवीन करतोय.
जवळपास पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांनी 48 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. अतिशय उत्कृष्ट असं राऊत सरांचं नियोजन. फक्त एकच वाटतं आहे की दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये परीक्षा होते, ह्या वर्षी अचानक जानेवारी महिन्यामध्ये आल्यामुळं आमच्या फक्त पहिलींच्या मुलांचं थोडं सराव जो होता तो कमी झाला. आम्ही शाळेमध्ये आमचे सर्व स्टॉफ, सर्व कर्मचारी व्यवस्थितरित्या असं एक तास शाळेच्या अवांतर वेळेमध्ये तास घेतले जातात. सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी आम्ही चौथीपर्यंतची शाळा आहे. सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये आमचे मुलं जवळपास 50% सहभागी घेतात. याचा आम्हाला आमच्या शाळेचा तसंच संस्थेचे सचिव आदरणीय दादा, आमचे मुख्याध्यापक मुळे सर यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभतं आहे. त्यामुळं एकंदरीत झालेलं आजचं जे नियोजन आहे खूप छान झालेलं आहे आणि आम्हाला तितकंच पालक पण सहकार्य करतात. आज माझ्यासोबत रिक्षात कमी मुलं, काही मुलांना जागा भेटली नाही तरी पालकांनी स्वतःहून गाडीवर घेऊन इथंपर्यंत पोच केलेला आहे आणि जागेवर सुद्धा बसण्याची व्यवस्था माझ्या शाळेतील मुलांना त्या पालकांनी केलेलं आहे. पालकाचं पण खूप मोलाचं सहकार्य आम्हाला भेटतं. पालकाचे पण खूप खूप धन्यवाद. तसंच अंबाजोगाई दर्शनवर आमची जी न्यूज चालली आमच्या शाळेची, त्यामुळेही तुमच्या चॅनलचं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
एमटीएस ची आपली MITमध्ये परीक्षा झाली, सुरळीत पार पडली. कसं वाटलं आपलं हे सेंटर आणि परीक्षा?
माहेरशी MIT Pune संचलित कैलासवासी दादाराव कराड विद्यालय अंबाजोगाई, संस्थापक अध्यक्ष आदरणीय Vishwanath Dadarao Karad sir, MIT school division अंबाजोगाईचे कार्यकारी संचालक आदरणीय राजेशजी कराड सर, मी प्राचार्य रामराजे कराड. आज या आमच्या विद्यालयामध्ये MTS हे परीक्षा 1-7 जानेवारी 2024 आपलं हे सेंटर या ठिकाणी आलेलं आहे आणि या MTS परीक्षेसाठी 114 विद्यार्थी एकूण बसलेले आहेत. आदरणीय संतोष राऊत सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे MTS centre आपण चालवत आहेत. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या विविध स्पर्धात्मक परीक्षा आपण आपल्या विद्यालयामध्ये आयोजित करतो आणि यापासून आपण विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन करतो.
मी ढेमरे CA, केंद्रप्रमुख, योगेश्वरी नूतन प्राथमिक विद्यालय अंबाजोगाई. राऊत सरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी इयत्ता पहिली व दुसरीचं केंद्र आहे. या केंद्रामध्ये इयत्ता पहिलीचे 243 तर इयत्ता दुसरीचे 296 विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. या स्पर्धा परीक्षेसाठी, ऑलिम्पियाड स्पर्धा परीक्षेसाठी उदंड असा प्रतिसाद पालकांचा भेटला आहे. पालक उत्स्फूर्तपणे या परीक्षेसाठी मुलांना बसवत आहेत. येणारं काळ हे स्पर्धा परीक्षेचं आहे. स्पर्धा परीक्षेतून विद्यार्थ्यांची लहानपणापासून तयारी व्हावी यासाठी पालक, शिक्षक आणि स्पर्धा परीक्षेचे जे वेगवेगळे माध्यमे आहेत हे प्रयत्न करत आहेत. पालकांनी या परीक्षेसाठी खूप मोठी मेहनत घेऊन पालकांनी विद्यार्थ्यांना बसवलं आहे आणि या ठिकाणी अत्यंत सुरळीत चांगल्या वातावरणामध्ये ही परीक्षा पार पडलेली आहे. विद्यार्थ्यांनी एकदम चांगला अभ्यास करून या परीक्षेसाठी तयारी केली होती आणि छान असे पेपर सोडवलेले आहेत. या परीक्षेच्या नियोजनासाठी मी ऑलिम्पियाड MTS Olympiad परीक्षेसाठी धन्यवाद देतो. धन्यवाद.